नमस्कार, नारी शक्ती उद्योजिकामध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. नारी शक्ती उद्योजिका घेऊन आल्या आहेत तुमच्यासाठी विविध प्रकारचे छान छान असे कलेक्शनचे स्टॉल्स, ज्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे purses, night gown, jewellery, त्याच व्यतिरिक्त साडी आणि ब्लाऊज पीसेस. तर हेच नाही तर पाठच्या लेनमध्ये तुम्हाला मिळणार आहे पिकल कलेक्शन, मुखवास आणि त्याच व्यतिरिक्त नाशिकवरून आलेले सीडलेस ग्रेप्स. तर प्रत्येक स्टॉलला व्हिजिट करा. स्टॉल नंबर 1पासून ते स्टॉल नंबर 45पर्यंत प्रत्येक स्टॉलवर तुम्हाला छान अशा ऑफर्स आहेत. फूड स्टॉल्सही आपल्याकडे अवेलेबल आहेत. त्याच व्यतिरिक्त बरीच शॉपिंग झाल्यानंतर थोडं वाचनाची आवड असणाऱ्यांसाठी आपल्याकडे बुक स्टॉलसुद्धा आहे. तर प्रत्येक स्टॉलला व्हिजिट करा आणि प्रत्येक स्टॉलच्या महिलांना असंच प्रतिसाद द्या. धन्यवाद. बरंच काही झालं. आता आपल्याला काही वाद्य शिक्षणही हवं आहे का? तर आपल्याकडे वाद्य प्रशिक्षणाचा स्टॉलही अवेलेबल आहे. तर लहान मुलांसाठी गेम्सही अवेलेबल आहेत. तर प्रत्येक स्टॉलला व्हिजिट करा. काही लोकांना बरेच असे कॉस्मेटिक प्रोडक्ट्सची सुद्धा आवड असते. त्याच व्यतिरिक्त टॅटू जर कोणाला काढायचा असेल तर आपल्याकडे स्टॉल नंबर एकदम स्टार्टिंग गेटलाच आहे टॅटूचा स्टॉल. प्रत्येकाने प्रत्येक स्टॉलला व्हिजिट करा आणि प्रत्येक स्टॉलवर भरभरून असं डिस्काउंट मिळवा प्रोडक्ट्सवर. परत एकदा आपले सगळ्यांचे ह्या नारी शक्ती उद्योजिका एक्झिबिशनमध्ये स्वागत आहे. प्रत्येक स्टॉलला व्हिजिट करा. धन्यवाद.
Happy drum.
तुम्ही ना ते हे करायला काय ते बोलतात आपलं ते टीव्ही वर.
तर प्रत्येकाला कॉटन कलेक्शन तर नक्कीच हवं असेल, तर प्रत्येकाने आपला स्टॉल नंबर आहे 7, ज्यावर आहेत अजरक कुर्तीचं कलेक्शन, तर त्या स्टॉलला thank you.
ये हैप्पी ड्राम है। देखो ये 5 मीटर का इसका आवाज
आणि तुम्हाला त्या कुर्तीज अजरक आणि जयपुरी कॉटन कुर्तीजवर 50 रुपयाचं डिस्काउंटही आहे. तर नक्की तुम्ही त्या स्टॉलला व्हिजिट करा. स्टॉल नंबर आहे 7, Sheetal's Ajrakh kurtis collection.
एक आता है ये भी डायमंड।
Stall number आहे 7.
हाँ सर, ये जो है ये हैप्पी ड्राम है, ये बेल्जियम म्यूजिक है। ये जो है हैंड मेकिंग हमने किया है, इसको बनाते हैं, इस पर साउंड आता है। ये 7 मेटल का, ये भी 7 मेटल का है।
छान आहे, बघून घे.
ये 6 मेटल का, ये हैंड मेकिंग है। ये नाल ढोलकी है, ये आरती में, गणपति में, पूजा में बजता है ये घर के लिए। ये वाला अफ्रीकन जम्बे है, ये जम्बे बोलते हैं उसको। ये लॉन्ग लाइफ चलने वाला है। ये बच्चों के लिए ढोलकी है, ये भगवान के लिए डमरू है, ये सिंगिंग बोल है, ओमकार है पूजा के लिए, घर के लिए। ये ढोलक भी है, छोटा ढोलक है, रस्सी वाला है, चाबी वाला ढोलक है। हम लोग हैंड मेकिंग करके बेचते हैं, बजाते भी हैं और सिखाते भी हैं और सेल भी करते हैं। जिन होम डिलीवरी भी कर देंगे अगर चाहिए आपको।
हाँ हाँ.
जम्बे ड्राम्स, हैप्पी ड्राम आपके घर पे हम पहुंचा देंगे। एड्रेस आप दोगे।
आपका मोबाइल नंबर बताइए.
मेरा मोबाइल नंबर है 9930257696।
आपका नाम?
मेरा नाम अब्दुल ड्राम सेलिंग।
ओके.
नंबर आहे 13.
नमस्कार, माझं नाव चैताली सातपुते.
धन्यवाद.
माझ्या ब्रँडचं नाव आहे सास सारीज. माझ्याकडे वेगवेगळ्या साडीजचं कलेक्शन आहे.
पुस्तकांची आवड असणाऱ्यांसाठी आपल्याकडे बुक स्टॉल आहे, तर प्रत्येकाने बुक स्टॉललाही व्हिजिट करावी.
खूप साऱ्या वेगवेगळ्या व्हरायटीच्या साडीज आहेत, जसं की कॉटनच्या साडीज आहेत.
धन्यवाद.
नंतर ट्रेडिशनल जी चंद्रकोर आता खूप ट्रेंडमध्ये आहे त्या साडीज आहेत.
शीतल कुर्तीज कलेक्शनवर तुम्हाला मिळणार आहे 50 रुपयाचं डिस्काउंट.
बनारसीमध्ये पण खूप सारा व्हेरिएशन्स आहे माझ्याकडे. त्याच्यानंतर
होळी जवळ आली आहे तर होळीचे टी शर्ट्सही इथं प्रिंट करून हवे असतील आणि रेडीमेड आपल्याकडे होळीचे प्रिंटेड टी शर्टही आहे.
जॉर्जेटच्या साडीज आहेत, डिझायनर पण साडीज आहेत. तर तुम्ही बघू शकता, खूप साऱ्या वेगवेगळ्या व्हरायटीच्या साडीज आहेत. आणि माझ्या साडीचं हे वैशिष्ट्य हे आहे की त्या खूप व्यवस्थित बसतात, अशा फुलत वगैरे नाही.
तर नक्की प्रत्येकाने त्या स्टॉलला व्हिजिट करा. स्टॉल नंबर 3वर छान असं सुंदर साड्यांचं कलेक्शन आहे.
खूप सॉफ्ट मटेरियलच्या साड्याज आहेत.
तर कोणीच स्टॉल नंबर 4 साज साडी कलेक्शनला मिस करू नका.
त्याच्यामुळे तुम्ही नक्की व्हिजिट करा स्टॉल नंबर 4, नारी शक्तीचं जे आयोजित केलेलं आहे नारी शक्ती, त्या स्टॉल नंबर 4 साज या ब्रँडला.
प्रत्येकाने त्या स्टॉलला व्हिजिट करा. स्टॉल नंबर 2वर तुम्हाला कुर्ती कलेक्शन मिळणार आहे आणि छान अशी त्यांच्या 30 यांच्याकडे छान असे फॅब्रिक हँडमेड ज्वेलरीचं कलेक्शन आहे.
Thank you. Hello, साज साडीज. माझा नंबर आहे 9664838078.
तर कोणीच स्टॉल नंबर 34 मिस करू नका. आणि ध्यान अभ्यासचं प्रशिक्षण दिलं जाणार.
नमस्कार, माझं नाव रसिका ढवण आहे. माझं किड्स क्लोदिंग वेअरचं बिझनेस आहे.
तर नक्की प्रत्येकाने चालून कसं या स्टॉलला visit करा आणि मेडिटेशनचं नॉलेज मिळवा.
आम्ही 0 years, that is new born to 16 इयर्सपर्यंतचं क्लोदिंग ठेवतो. आता सध्या माझ्याकडे हे होळी स्पेशल टी शर्ट्स आहेत.
त्यांच्या ऑनलाईन क्लासेसही चालतात. तर प्रत्येकाने त्यांच्या नंबर्स घ्यावेत आणि ऑनलाईन क्लासेसही जॉईन करावेत.
होळी जवळच येत आहे, तर माझ्याकडे हे टी शर्ट्स आहेत. हे सायझेस अवेलेबल आहेत 6 years to 14 years.
धन्यवाद.
आम्ही हे ऑल ओव्हर इंडिया शिप करतो, फ्री शिपिंग देतो, 220 पर पीस.
नमस्कार. नारी शक्ती उद्योजिकामध्ये आपल्या प्रत्येकाचे स्वागत आहे.
त्याच्या अतिरिक्त माझ्याकडे असे हे बॉईजचे टी शर्ट आणि शॉर्ट सेट्स आहेत असे.
महिला दिनाच्या सर्वांना शुभेच्छा. शॉपिंग तर भरपूर झाली, पण नाशिकचे ग्रेप्स तेही सीडलेस कोणाला आवडणार नाहीत?
मग ट्रॅक पॅन्ट्स आहेत. गर्ल्सचे कपडे आहेत, म्हणजे टी शर्ट आणि असं स्कर्ट सेट्स.
तर नक्की प्रत्येकाने त्या स्टॉललाही व्हिजिट करा आणि नाशिकचे सीडलेस ग्रेप्सचा स्वाद घ्या.
नाईट सूट्स आहेत. नाईट सूट्सची आपल्याकडे खूप व्हरायटी आहे आणि हे सगळी व्हरायटी जी आहे ती एकदम रिझनेबल रेंजमध्ये आहे, starting from 250 to 550.
धन्यवाद. ढोलकी वादक, इन्स्ट्रुमेंटल,
गर्ल्सचे पण अजून आपल्याकडे ऑप्शन्स भरपूर आहेत. तुम्ही इथे पण बघू शकता, वरती स्टँडवर लावलेले ऑप्शन्स आहेत.
आपल्याकडे ढोलकी वादकाचंही स्टॉल आहे, ज्यांच्याकडे छान असे ढोलकी, त्याच व्यतिरिक्त
फ्रॉक आहेत, शर्ट आहेत, हे डंगरीज आहेत किड्सचे, हे असे फ्रॉक्स आहेत आणि वर लावलेले पण भरपूर ऑप्शन्स अवेलेबल आहेत.
इन्स्ट्रुमेंटल्स आहेत. तर नक्की प्रत्येकाने त्या स्टॉललाही व्हिजिट करा.
आम्ही all over India free shipping देतो, तर तुम्ही कधी पण कॉन्टॅक्ट करू शकता. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9016532323. आम्ही गोरेगावला राहतो. Thank you.
Maharashtra
नमस्कार, माझं नाव वीणा काळे आणि माझ्या ब्रँडचं नाव आहे वस्त्रम कलेक्शन.
आज आपल्या सर्वांना त्यांच्या फ्रेंड सर्कलमध्ये आणि आपल्याला सोसायटीची बायांसाठी कस्टमर्सला सुद्धा इथे शॉपिंगसाठी आलेले आहेत.
सर्वप्रथम सर्वांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर मी आता माझं कलेक्शन दाखवते तुम्हाला. माझ्याकडे ना तुम्हाला नाईट गाऊनमध्ये ना दोरी पायपिंगचा प्रकार बघायला भेटेल.
तर प्रत्येकाने आपल्या रिलेटिव्ह, फ्रेंड सर्कलमध्ये आपल्या नारी शक्ती उद्योजकाच्या एक्झिबिशनचे डिटेल्स शेअर करावे.
दोरी पायपिंगमध्ये आहे, गुजरी पॅटर्नमध्ये बघायला भेटेल. आणि हे आहे बटरफ्लाय स्लीव्समध्ये तुम्हाला येतील अम्ब्रेला गाऊन.
धन्यवाद.
आणि हे आहे बॉक्समध्ये येणार आहे. याच्यामध्ये पण भरपूर व्हरायटी आहे. वारली प्रिंटमध्ये येणार आहे. आणि फिडिंग गाऊन सुद्धा दाखवते. फिडिंगमध्ये सुद्धा खूप छान छान व्हरायटीज आहेत, कलर्स आहेत, एकदम फ्रेश कलर्स आहेत. हे सुद्धा फिडिंग गाऊनच आहे.
आपल्याकडे शॅम्पू आणि
आणि अशा व्हरायटीजमध्ये तुम्हाला गाऊन बघायला भेटेल.
अर्थात तुम्हाला सगळ्या मोती कॉटन ब्रँडेड स्पेशल स्टॉल आहे.
अजरक प्रिंटमध्ये येणार आहे, परत लावून एम्ब्रॉयडरीमध्ये सुद्धा आहे, बाटिकमध्ये येणार आहे आणि अल्फाईनमध्ये सुद्धा कलेक्शन खूप आहे आपल्याकडे.
त्याच्या व्यतिरिक्त टी शर्ट्सवर प्रिंट करून मिळेल, ग्लासवर कप मग, हॉकी चॅम्प्स, त्या व्यतिरिक्त तुम्हाला इथे टी शर्टला प्रिंटही करून मिळेल.
अल्फाईनमध्ये तुम्हाला 750 पासून 1000 रुपयापर्यंत तुम्हाला कलेक्शन बघायला भेटेल. परत 3 बटनमध्ये सुद्धा येणार आहे.
तर आपल्या आवडीचे ब्रँड आणि आपल्या आवडीचे प्रोडक्ट जर तुम्हाला हवे असतील तर मागच्या लाईनमध्ये आपल्याकडे तो स्टॉल अवेलेबल आहे.
3 बटनचे गाऊन सुद्धा खूप छान छान कलर्स आहेत ह्याच्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला इतकं छान व्हरायटी आहे, ह्याची क्वालिटी खूप चांगली आहे.
चटकदार लोणचं आहे. वाव, जेवणासोबत जर तुम्हाला लोणचं चटकदार वाटतं तर त्याचा जेवणाला चव छान येते, बरोबर आहे.
तुम्हाला धुतल्यावरती हा कपडा सुद्धा अजिबात श्रिंक होणार नाहीये आणि कलर सुद्धा जाणार नाही. कलरची गॅरंटी. आपला कपडा पूर्णपणे मॅन्युफॅक्चरिंग आपण स्वतः करतो आणि
तर नक्की पिकल्स काउंटरला व्हिजिट करा. त्यांच्याकडे छान असं चटकदार लोणचं आहे, ज्यामध्ये मिरची लोणचं, लिंबू, आंबा लोणचं, तर विविध प्रकारच्या देशातले प्रसिद्ध लोणचं आहे, जसं कोकणातलं फणसाचं लोणचं, अशा प्रकारचे तुम्हाला इथे लोणचं मिळतील.
गाऊन बघायला अशा पद्धतीने माझे सगळे गाऊनमध्ये व्हरायटीज आहेत. तर तुम्ही नक्की व्हिजिट करा. माझा स्टॉल नंबर आहे 4. तर नक्की भेट द्या आणि प्रत्येक स्टॉलला तुम्ही व्हिजिट करा.
चटकन चटकदार लोणचं आहे आपल्याकडे अवेलेबल आहे.
आणि तर माझ्या बिझनेसचं नाव आहे वस्त्रम कलेक्शन आणि माझा मोबाईल नंबर मी देते 9175099913.
यात नक्की आपल्या स्टॉल आणि असणार आहे, या स्टॉललाही व्हिजिट करावे. लहान मुलांसाठी वाद्य प्रशिक्षण जर हवं असेल तर एक्झॅक्टली आपल्या वाद्य प्रशिक्षणाचा स्टॉल आहे, जिथे तुम्हाला वाद्य प्रशिक्षण दिलं जाईल.
परत एकदा नंबर सांगते, 9175099913. तर नक्की माझ्या स्टॉलला व्हिजिट करा आणि शॉपिंग.
त्याचबरोबर तुम्ही छान असे
जयपुरियन अजरक कुर्तीज जर उन्हाळ्यासाठी हव्या असतील तर त्या स्टॉललाही व्हिजिट करा.
हॅलो, माझं नाव प्रतीक्षा किरण माळवणकर.
बाजूला ज्वेलरीचा स्टॉल आहे आणि वेस्टर्न वेअरही आहे.
ॲक्च्युली आमच्याकडे हँडमेड प्रोडक्ट आहेत, हँडमेड ज्वेलरी जी आम्ही फॅन्सी स्वतः बनवतो.
तर आपण वेस्टर्न वेअर स्टॉललाही व्हिजिट केला. त्याच्या 350च्या जे वेस्टर्न वेअर आहे ते फक्त 250 रुपयाला आहे.
आम्ही स्वतः डिझाईन करून स्वतः ही ज्वेलरी बनवली आहे. यामध्ये आपल्याला खणाची ज्वेलरी, इयरिंग्स, चोकर्स असे विविध प्रकारचे ज्वेलरी पाहायला मिळेल.
लहान मुलांच्या खेळणीच नाही तर त्यांच्यासाठी गेमसुद्धा अवेलेबल आहे. नमस्कार, नारी शक्ती उद्योजिकामध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. महिला दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. नारी शक्ती स्टॉल नंबर 4 आणि 3 त्यांच्याकडे छान छान असं सारीज कलेक्शन व्यतिरिक्त कुर्ती कलेक्शनही तुम्हाला बाजूलाच आहे. तर छान ऑफर्स आहेत. होळी जवळ आलीच आहे तर विसरू नका.
ये एक्यूप्रेशर बॉल है मैडम, ये भी डायबिटीज के लिए चप्पल है, एक्यूप्रेशर डॉक्टर चप्पल है।
किड्ससाठी तुम्हाला होळी स्पेशल टी शर्ट्स available आहे. किड्स वेअरचा स्टॉल नंबर आहे 5. तर 5 नंबरच्या स्टॉलला नक्की व्हिजिट करा.
ये देखिए, ये मसाजर है, ये बहुत भारी वाला। कोई भी कमर दर्द, पैर दर्द, घुटनों का दर्द, डायबिटीज प्रॉब्लम, बीपी प्रॉब्लम सब में इसमें कम हो जाता है। डॉक्टर के पास जाने की जरूरत नहीं।
महिला दिनाच्या सर्वांना शुभेच्छा.
ये इलेक्ट्रिक हॉट बैग है, 5 मिनट में इलेक्ट्रिक से गर्म होता है, 2 घंटा तक गर्म रहता है।
गाऊनसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत.
नमस्कार, माझं नाव आहे पीटर सालोमन.
ओरिफ्लेमचे जर प्रॉडक्ट्स कोणाला हवे असतील तर आपल्याकडे ओरिफ्लेमचे प्रॉडक्ट्सही अवेलेबल आहेत आणि त्या प्रॉडक्ट्सवर तुम्हाला 10% ऑफर असणार आहे MRPवर.
आमच्या कंपनीचं नाव आहे नमिता एंटरप्राइजेस. आम्ही हर्बलचे प्रोडक्ट बनवतो, हर्बल पेस्ट कंट्रोल. जसं की हे झुरळां करतायत.
MRPवर 10% ऑफर असणार आहे ओरिफ्लेमच्या प्रोडक्ट्सवर.
झुरा जे आपल्या झुरळाचा त्रास होतो ना घरामध्ये, हे फक्त तुम्ही घरामध्ये किचनमध्ये, ट्रॉलीमध्ये, बेसिनच्या गॅसवर फक्त स्प्रे करायचं. तुम्ही आज स्प्रे करा, तुम्हाला आजच्या आज रिझल्ट येणार. झुरळांचा पूर्णपणे नष्ट होणार. बघा, हर्बल आहे ना, लहान मुलांना त्रास नाही, मोठ्यांना त्रास नाही, वयस्कर लोकांना त्रास होत नाही.
तुम्हाला इथे आपल्याकडं अजरक कुर्तीज, जयपुरी कुर्तीजचा स्टॉल आहे.
हर्बल पेस्ट कंट्रोल आहे बघा इथं.
स्टॉल नंबर आहे 7.
तसं आपल्या पालींसाठी आहे, ढेकणांसाठी आहे, वाळवींसाठी आहे, मुंग्यासाठी आहे, असे अलग अलग पेस्टिसाइड्स प्रोडक्ट आहे आपल्याकडे.
स्टॉल नंबर 7वर तुम्हाला मिळणार आहे जयपुरी कुर्तीज आणि अजरक कुर्तीचं कलेक्शन.
सर्व आपल्या होममेड प्रोडक्ट आहे, सर्व आपल्या ठाण्यामध्येच बनतं आहे, आपल्या ठाण्याचंच आहे.
बाजूलाच वेस्टर्न वेअरही मिळेल. त्याच व्यतिरिक्त वेस्टर्न वेअरवर तुम्हाला ऑफरही आहे 350 ते 250.
तसं जे कपड्यांचा डाग काढायचा स्टेन रिमूव्हर आहे, जे कपड्यांना डाग पडतात ना, विविध प्रकारचे डाग तुम्ही सहजपणे काढू शकता.
250ला वेस्टर्न वेअरचे टॉप मिळतील.
चहाचे, कॉफीचे, ग्रीनचे, ऑइलचे, इंकचे, पानचे, रस, टर्मरिक रिमूव्हर आहे.
त्यांच्याकडे हँडमेड अशी ज्वेलरीही आहे.
असे सर्वही प्रकारचे डाग काढा.
सो 34 नंबरचा स्टॉल आहे आपल्याकडे, ज्या ठिकाणी तुम्हाला फॅब्रिक हँडमेड ज्वेलरी मिळणार आहे.
ह्यात ब्लीच किंवा ॲसिड नसतो, कपडा फाटत नाही, कपड्याचा कलर जात नाही, कोणते डाग तुम्ही सहजपणे काढू शकता.
ट्रेडिशनल ज्वेलरी आहे. त्यामध्ये स्वागत आहे. नारी शक्ती उद्योजिका घेऊन आल्या आहेत छान छान असे स्टॉल्स, ज्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे साऊथ इंडियन सारीज, बांधणीचे कलेक्शन, बांधणी साडीचे कलेक्शन. एवढेच नाही तर उन्हाळ्यासाठी कॉटन साडीचं सुद्धा कलेक्शन आपल्याकडे अवेलेबल आहे. हँडलूम कॉटन साडीज हवे आहेत का? तर साज साडीज कलेक्शनला विसरू नका. स्टॉल्सही आपल्याकडे अवेलेबल आहे.
आमच्या स्टॉलचं नाव आहे नमित एंटरप्राइजेस. माझा मोबाईल नंबर आहे, कोणाला जर घरगुती पाहिजे असेल, घरपोच पाहिजे सेवा हवी असेल तर आमचा मोबाईल नंबर आहे 8779360980.
साऊथ इंडियन प्रोडक्ट्सवर, खाद्यपदार्थांवर आपल्याला ऑफर आहे buy one get one plate free, म्हणजे 30 collection
धन्यवाद.
हाँ जी नमस्ते।
purses, sarees and more.
ये होता है हम South Karnataka के Hakki Pikki Community के आदिवासी लोग हैं।
Don't miss the pickle stall. Don't miss the pickle stall because they have every
ये आदिवासी जो बनाते हैं की प्रकार हर प्रकार का 108 तरीका का जड़ी बूटी डाल के हम खुद हाथों से बनाते हैं।
speciality in pickles. So don't miss the pickle stall.
gents के लिए 3 महीना एक Bottle लगाओ, इससे बाल 5 दिन के अंदर में झड़ना टूटना बंद होता है।
Thank you. If anyone wants to learn a music, so we have a music stall at the place exit.
2 हफ्ते के अंदर में बाल बढ़ते हैं। ऐसा जेंट्स भी लगा सकते हैं, लेडीज भी लगा सकते हैं, छोटा बच्चा भी लगाओ। ये जीरो Chemical, कोई साइड इफेक्ट नहीं होता है।
So visit that stall also.
ऐसा वाला bottle आप तेल लगाएगा ना, देखिए बाल ऐसा बाल घना ग्रोथ होएगा।
Thank you.
देखिए आपको दिखाता हूँ, हम खुद लगाते हैं ये देखिए,
काही कस्टमर रिव्ह्यू घेऊया. आपल्याकडे छान असे प्रतिभा मॅम आलेले आहेत, जे आपल्या प्रत्येक वेळेला एक्झिबिशनला व्हिजिट करतात.
ये सब ओरिजिनल होता है, ओरिजिनल। ऐसा जो एक बॉटल लगाओ, जेंट्स लेडीज कोई भी लगाओ, ऐसा बाल घना ग्रोथ होता है।
आपण जाणून घेऊया त्यांना आपल्या या एक्झिबिशनला आल्यावर कसं वाटतं.
जेंट्स के लिए एक बॉटल, लेडीज के लिए 2 बॉटल।
सो आपण त्यांचा एक रिव्ह्यू घेऊ.
इसमें छोटा बच्चा भी लगाओ, जीरो केमिकल है।
कैसे लगा मैम हमारे एग्जीबिशन को विजिट करके और क्या बताएंगे?
छोटा बच्चा से पकड़ के बड़ा लोग भी लगाओ, कोई साइड इफेक्ट नहीं।
कल वुमेंस डे है तो आप इन्विटेशन भी दीजिए.
इस लगाने से घना ग्रोथ होता है। आपके सामने हम लगा के दिखाएंगे।
सबको वुमेन्स डे का शुभेच्छा और बहुत अच्छा लगा और ऐसे ही इवेंट्स होते रहना चाहिए।
देखिए ये सील है, हम खोल के हम लगा दे।
सिर्फ लोगों को थोड़ा ज़्यादा क्राउड आना चाहिए और बहुत सारे स्टॉल्स है, सब अच्छे स्टॉल्स, सब में परचेस कीजिए और मुझे तो बहुत अच्छा लगा।
ये खुद हम ऐसा ऐसा बालों का जड़ों में लगाओ, देखिए देखो आपको देखो होना तो इस सामने लगाओ।
इस तरह सब लोग आते रहिए और भी लोगों को, अपने आजू बाजू के लोगों को भी बता के लेकर आना।
ऐसा जो लगाना, हाथ में थोड़ा मसाज करना, ऐसा बालों का जड़ों जड़ों में लगाना। देखिए ऐसा बालों का जड़ों।
Thank you so much.
ये Natural नारियल का तेल होता है, नारियल का तेल।
एंड मैम का मैं स्पेशल thanks बोलूँगी because ma'am Vijaynagari अपना मैम वसंत से यहाँ तक आए हैं, कल भी आए थे, आज भी आए शॉपिंग करने के लिए एंड उन्होंने काफ़ी सारे लोगों को इनवाइट भी किया है.
ये कोई साइड effect होने का नहीं। छोटा बच्चा पकड़ के बड़े लोग भी लगाओ, रिजल्ट पक्का मिलेगा। ये तेल मंगाने के लिए नंबर है, मेरा नंबर है 9900554890।
So ma'am, thank you so much to visit our exhibition.
और एक टाइम बोलता हूँ, 9900554890।
Thank you.
इसी पे जो आप ऑर्डर करके मंगाओ, ओरिजिनल साउथ कर्नाटक मैसूर हक्की पिक्की कम्युनिटी का आदिवासी वाला ओरिजिनल तेल कैश ऑन डिलीवरी में आपका घर पे पहुंचेगा। आधा लीटर 1500 का है कैश ऑन डिलीवरी में।
इथे लहान मुलं खूप छान असं एन्जॉय.
तेल उड़ गया, लगी ऊपर लगी हो। और दीदी देखो, आदिवासी वाला दर्दों का तेल है, हाथ पाँव कंबर जोड़ो जॉइंट।
नमस्ते
नमस्कार, आम्ही दीक्षा एंटरप्राइजेस अशोक पाखरे. आम्ही हेल्थ केअरचे प्रोडक्ट सगळे घेऊन आलेलो आहोत. आमच्याकडे काय आहे बघा, आमच्याकडे एक मॅजिक मसाजर आहे, all in one magic massager. पायाला पायदुखी, कंबरदुखी, गुडघेदुखी, डायबिटीज प्रॉब्लेम, BP problem सगळ्यांसाठी.
बघा, हर्बल पेस्ट बघा, पाणीसाठी आहे, दुखण्यासाठी आहे, ढेपण्यासाठी आहे, वायूसाठी आहे, मुंग्यासाठी बघा.
याच्यामध्ये सगळ्या प्रकारचे अटॅचमेंट येतात. अशा 7 अटॅचमेंट आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. पायाची अटॅचमेंट, गुडघेची अटॅचमेंट, हेडची अटॅचमेंट, ह्या सगळ्या अटॅचमेंट आहेत. त्यानंतर आमच्याकडे आहे बघा हे गन मसाजर. गन मसाजर याला 5 मिनिटात असं एकदा चार्ज केलं तर जवळपास 20 ते 25 दिवस चार्जिंग राहते. हे पण खूप स्ट्रॉंग मसाजर आहे. हे पोर्टेबल आहे, कुठेही घेऊन जाऊ शकता आपण कॅरी करून. त्यानंतर हे बघा आपल्याकडे आहे 3D massager. हे आपल्याला हातदुखी, पायदुखी, कंबरदुखी, मानदुखी सगळ्यांसाठी चालते. त्याच्यानंतर आहे आपल्याकडे 4D massager, हे पण सगळ्यांसाठी चालते. त्यानंतर हे बघा आपल्याला शेकायच्या बॅग आहेत, इलेक्ट्रिक हॉट बॅग. 5 मिनिटामध्ये गरम होणार आणि लगेच आपल्याला शेक घेण्यासाठी तयार. कंबरदुखी, पायदुखी, गुडघेदुखी, डायबिटीज प्रॉब्लेम सगळ्यांसाठी हे चालतंय. एकदम हॉट आहे बघा, हात लावून बघा तुम्ही किती हॉट आहे. त्यानंतर आपल्याकडे आहे बघा हे आईस रोलर मसाजर आहे. त्यानंतर आहे हे बघा ॲक्युप्रेशरचे बॉल आहेत आपल्याकडे. त्यानंतर हे बघा आपल्याकडे आहे डोळ्यांसाठी आयकुल मार्क्स. त्यानंतर ॲक्युप्रेशर डॉक्टर चप्पल आहेत आपल्याकडे सगळ्या प्रकारच्या मॅजिक. त्याच्यानंतर आपल्याकडे आहे हे बघा डॉक्टर चप्पल. यानंतर आपल्याकडे हे बघा बॅक मसाजर आहे, हे मोठं प्रकारचं असं कुठेही लावू शकता तुम्ही आणि एकदा लावलं की कारमध्ये पण सुद्धा लागतं. त्यानंतर आपल्याकडे हे बघा ॲक्युप्रेशर फूट मसाजर, म्हणजे यावर पाय ठेवायचा आणि उभं राहायचं. सकाळी तुम्हाला डायबिटीज प्रॉब्लेम असला, पायाला गोळे येत असले तर सगळे निघून जातात. त्यामध्ये ॲक्युप्रेशर बॉल आहेत सोबत आपल्यासोबत, हेअर ड्रायर आहेत सगळ्या प्रकारचे. आणि आपल्याकडे अजून सुद्धा हे बघा स्लायडिंग विंडो साफ करायला ब्रश सुद्धा आहेत. अशा सगळ्या प्रकारच्या हेल्थ केअर वस्तू आहेत आपल्याकडे. आणि माझा मोबाईल नंबर आहे 9867010525. आपला ठाण्यामध्येच आहे. दुसरा नंबर आहे 9702505449. कधीही तुम्हाला बल्क क्वांटिटी लागली, सिंगल क्वांटिटी लागली तर फोन करू शकता. कुठं कधीही तुम्ही आपल्याला ऑर्डर देऊ शकता. कधीही फोन करा. धन्यवाद.
हॅलो, माझं नाव घनश्याम आणि आपल्या ब्रँडचं नाव आहे सिग्मा स्टाईल. आपल्याकडे प्लॅनेट बेस कॉन्सेप्टनुसार परफ्युम्स आहे. त्यामध्ये आपल्याकडे बघा 10 mlची बॉटलपासून साईज सुरू होते. ही 10 mlची बॉटल आहे, ती 99 रुपयाला येते. त्याच्यानंतर आपल्याकडे 30 mlची साईज आहे, 329ला येते. 50 ml 400 नव्याण्णव. आणि जे सर्व आपले जे परफ्युम्स आहेत ते EDP perfume आहेत. त्यामुळे तुम्हाला 6 ते 8 तास मिनिमम स्किनवर लॉंग लास्टिंग मिळते आणि कपड्यांवर तुम्हाला आणखी जास्त वेळ राहतो. आपले जे प्लॅनेट बेस कन्सेप्ट म्हणजे काय, तर प्लॅनेट बेस म्हणजे आपल्या प्रत्येक प्लॅनेटच्या नेचरनुसार स्मेल डिझाईन केले. जसं तुम्ही जर अर्थचा स्मेल घेतला, अर्थ प्लॅनेटमध्ये तुम्हाला एक मातीचा वास येणार. त्याच्यानंतर प्लुटो प्लॅनेट आहे, तो बर्फाने भरलेला प्लॅनेट आहे, त्यामध्ये तुम्हाला एक ॲक्वा नोट येणार. तसं प्लॅनेटच्या नेचरनुसार स्मेल डिझाईन केलं. त्याच्यानंतर आपल्याकडे कार परफ्यूम पण आहेत. त्याच्यानंतर आपल्याकडे एअर फ्रेशनर आहे, जे कपाटमध्ये किंवा बाथरूममध्ये तुम्ही ठेवू शकता. आणि सोबतच आपल्याकडे अत्तरसुद्धा आहे. Thank you.
नमस्कार, माझं नाव प्रवीणा. माझ्या ब्रँडचं नाव आहे प्रवीणा's क्रिएशन्स. मी मुलुंडमधून आलेली आहे. माझ्याकडे सगळे रेडीमेडमध्ये ड्रेस मिळणार आहेत. त्याच्यामध्ये कॉर्सेट आहे, थ्री पीस सेट आहे. थ्री पीस सेटमध्ये आमच्याकडे बाटिकमध्ये स्पेशल आहे. त्यानंतर बांधणीमध्ये पटियाला जाणार आहे. अजरक प्रिंटमध्ये असं या पद्धतीने थ्री पीस येणार आहेत. त्यानंतर तुम्हाला असं पार्टी वेअरसाठी जर हवं असेल काहीतरी कॉटनमध्ये तर ते सुद्धा मिळणार आहे. त्यानंतर आमच्याकडे पार्टी वेअरमध्ये सुद्धा छान असं कलेक्शन असणार आहे. प्रीमियम सुद्धा आमच्याकडे थ्री पीस मिळणार आहे तुम्हाला. अजरक प्रिंटमध्ये सुद्धा येणार आहे. त्यानंतर पार्टी वेअरमध्ये जर कॉटन मटेरियलमध्ये तुम्हाला हवं असेल तर असं वर्कवालं मिळणार आहे. त्यानंतर पार्टी वेअरमध्ये सिल्कमध्ये कलेक्शन जाणार आहे, रोमन सिल्कमध्ये, सिमरमध्ये. त्यानंतर तुम्हाला असं लो बजेटमध्ये सुंदर असं टॉप विथ कुर्तीज जाणार आहे. कुर्तीज विथ दुपट्टा येणार आहे. कॉटनमध्ये सिंगल कुर्तीज येणार आहे, शॉर्ट कुर्तीज जाणार आहेत.
त्याचबरोबर आमच्याकडे पॅन्टसुद्धा अवेलेबल आहेत, अगदी चांगल्या क्वालिटीच्या प्रीमियम रेंजमध्ये. असं सगळं कलेक्शन आहे आमच्याकडे. कॉर्ड सेट वगैरे सगळं आहे. साईज तुम्हाला एमपासून ते 5XL पर्यंत मिळणार आहे. Thank you.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
माझा मोबाईल नंबर असणार आहे 9594682040. तुम्हाला ऑनलाईनसुद्धा बुकिंग करू शकता. तुम्हाला घरपोच तुम्हाला फ्री फ्री शिपिंगमध्ये तुम्हाला प्रोडक्ट मिळणार आहे. Thank you.